MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
सोलापूरमध्ये कोळी समाजाचे उपोषणकर्ते आणि पोलिसात वादावादी. मागील 8 दिवसांपासून कोळी समाजाच्या वतीने एसटीचे दाखले मिळावेत या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू आहे. आमरण उपोषणादरम्यान कोळी बांधव आणि पोलिसांमध्ये शाब्दिक वादावादी झाल्याचं पाहायला मिळालं. आंदोलनस्थळी निषेध आंदोलन करण्यासाठी पोलिसांकडे मागितली होती परवानगी, मात्र आंदोलन करण्यासाठी कोणत्याही प्रकारची परवानगी पोलिसांकडून नाकारण्यात आली. उपोषणकर्ते आणि पोलिसात शाब्दिक वादावादी झाल्याचे पाहायला मिळाले. सदर बाजार पोलिसांनी शांततेत आंदोलन करा, तुम्हाला आम्ही आमरण उपोषणाची परवानगी दिलेली आहे, आंदोलन करा अशी विनंती करीत होते. टायर जाळले किंवा अन्य कुठला मार्ग अवलंबणे तो बेकायदेशीर आहे, आम्ही करू देणार नाही असे पोलीस प्रशासन सांगत होते. तर दुसरीकडे कोळी समाज बांधवांकडून तुम्ही आमच्यावर दडपण आणत आहात, दबाव आणत आहात असे सांगत पोलीस प्रशासनाच्या या भूमिकेला विरोध करण्यात आला. पुण्यात गेल्या 8 दिवसांपासून कोळी बांधवांची आंदोलने सुरू आहेत. पोलीस प्रशासनाने त्यांना योग्य ती परवानगी दिलेली आहे. शांततेत आंदोलन करायला पोलिसांचा कोणताच विरोध नाही. पोलीस प्रशासन नेहमी सहकार्याच्या भूमिकेत आहे. तर दुसरीकडे कोळी समाज बांधवांच्या आंदोलनाची कोणतीच दखल घेतली जात नसल्याने कोळी समाज बंद होता आक्रमक भूमिकेत येण्याची शक्यता आहे. पहा जिल्हा परिषदेच्या पूनम गेट येथे पोलीस प्रशासन आणि कोळी बांधवांमध्ये नेमकं काय घडलंय त्याचा व्हिडिओ.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.